नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपल्यासमोर दिसत आहे गवारची भाजी. गवार ही कापून घेतलेली आहे. आईला ही आज मार्केटमध्ये दिसली म्हणून म्हटली वर्षाची पहिली गवारची भाजी बनवून बघूया. तर त्यासाठी आपल्याला लागणारे Ingredients चला आपण बघूया पुढे. आणि आपण इथे घेतलेले आहे हळद, लाल मिरची, त्याच्यानंतर आलं लसणाची पेस्ट, त्याच्यानंतर मालवणी मसाला आपण घेतलेला आहे, इकडे घेतलेला आहे धनिया पावडर आणि सॉल्ट टेस्टनुसार, कढीपत्ता ह्याच्यासाठी आपण घेतलेला आहे. नंतर आपण घेतलेला आहे कापून घेतलेले दोन कांदे, दोन टमाटर कापून घेतलेले आणि कापून घेतलेला हिरवा धनिया म्हणजे कोथिंबीर. तर आता चला आपण पुढची कृती बघूया याच्यामध्ये. फर्स्ट स्टेप, गवारची भाजी करताना आपण ही गवार तर सोलून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही गवार एका पातेल्यामध्ये गरम पाणी घेऊन फक्त उकळून काढायची आहे, म्हणजे ती मऊ होते. आता आपल्या शेंगा ह्या तुम्हाला दिसत आहेत, पूर्णपणे आपण वाफाळून घेतलेल्या आहेत. तर या शेंगा आपण आता काढून घ्यायच्या आहेत.
त्याच्यात
हे बघा, ह्या आपण शेंगा ज्या आहेत आता पाण्यामधून काढून घेतलेल्या आहे, हे अशा दिसत आहे. ह्या पूर्णपणे आपण पिळून घेतलेलं आहे, म्हणजे पाणी याच्यातलं पूर्ण काढून टाकलेलं आहे.
पिळून घेऊ.
तर ह्या अशा दिसत आहेत.
आता फोडणी देऊन घेऊया.
तर आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. चला पुढची कृतीकडे.
दोन चमचे तेल
आपण पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे.
वर
वरती आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे त्याच्यामध्ये. तर हा कढीपत्त्याला पूर्ण तडका लागू द्यायचा. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपला नेहमीप्रमाणे गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आहे. कांदा गोल्डन ब्राऊन झाल्यावरच आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. आता तुम्ही बघत आहात आपलं कांदा किती सुंदर दिसत आहे, गोल्डन ब्राऊन झालेला आहे, प्रॉपर कलर आलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे आलं लसणाची पेस्ट, त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे मीठ, लाल तिखट टाकायचं आहे. त्याच्यानंतर घ्यायचं आहे मालवणी मसाला, त्याच्यानंतर घेतला आहे हळद,
हळद पावडर.
हळद पावडर आणि त्याच्यानंतर घेतलाय धनिया पावडर. हे आपण प्रॉपरली मिक्स करून घ्यायचं आहे. खाली राहिलं आहे तुझ्या मागे. हा, तर आपण एकदम प्रॉपरली मिक्स केलेलं आहे.
आता याच्यात टमाटर.
आता ह्याच्यात टमाटर ॲड करणार आहे.
भरपूर सुंदर कलर दिसत आहे. आता हे किती वेळ ठेवायचं?
एक मिनिट.
एक मिनिटासाठी आपण हे गॅसवर ठेवून द्यायचं. वाव, किती सुंदर कलर आलेला आहे ह्या भाजीला. आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहे गवारीच्या शेंगा. पूर्ण मसाल्याला तेल सुटलेलं आहे, तर भाजी टाकूया.
नुसतं परतून घ्यायचं.
आता ही नुसतं आपण परतून घ्यायचं, कारण की आपण ऑलरेडी या बॉईल केलेला आहे, तर जास्त काही करायची गरज नाही आहे याच्यामध्ये. तर हार्डली याच्यासाठी किती टाइम लागेल?
पाच मिनिट.
पाच मिनिटं लागणार आहे ही भाजी शिजायला.
शिजलेली आहे, परतण्यासाठी.
शिजलेलीच आहे, फक्त परतण्यासाठी. परतण्यासाठी म्हणजे ती पूर्णपणे आपण फ्राय करून घेतलेली आहे, फक्त मसाले मिक्स करतोय.
मिक्स कर.
भरपूर सुंदर कलर आलेला आहे आणि I am sure ही खाण्यासाठी पण तितकीच चविष्ट असणार आहे. झटपट होणारी डिश आहे, टिफिनसाठी चांगली आहे, लंच डिनरसाठी तुम्ही केव्हाही खाऊ शकता.
नाश्त्यासाठी. आपण आता याच्यामध्ये कोथिंबीर.
आणि याच्यामध्ये थोडीशी आपण गार्निशिंगसाठी आता कोथिंबीर देऊया टाकून. आता थोड्या वेळाने आपण याला ट्रेमध्ये सर्व करून घेऊया, तेव्हा मी दाखवतो कशी दिसते.
तर.
आता ही आपली डिश तयार झालेली आहे. आपण लिटरली याच्यावरती कोरिएंडर टाकलेलं आहे, म्हणजे हिरवा धनिया टाकलेला आहे आणि सर्व केलेली आहे. भरपूर दिसायला सुंदर आणि खाण्यासाठी टेस्टीच असणार आहे. तर आपण सुद्धा ही डिश घरी ट्राय करा आणि आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कमेंटमध्ये लिहा. आणि आम्ही भरपूर डिशेस बरोबर पुढे व्हिडिओज टाकणार आहोत, म्हणून Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.